स्टॉप केले ना?
नाही नाही, स्टॉप करायचं नाही, आहे असं कंटिन्यू करायचं. चला लक्ष द्या सगळ्यांनी. आता आपल्याला प्रत्येकाच्या मनाची वाक्य करायची आहेत. पहिलं मराठी सांगायचं, आपण काय वाक्य करतोय त्याचं इंग्रजी करायचं आणि मग इंग्रजी वाक्यात या सगळ्या व्हरायटी कशा होतात बघायचं आहे आपल्याला. कोण करणार सुरुवात?
Amita is taking a notebook.
ठीक आहे. आता एक काळजी घेऊया, हे आपण ऍक्सेप्ट करूया एक वाक्य अमिता is taking, कारण is repeat झालं. आपण व्हरायटी करायची बरं का प्रत्येकानं. मला वाटतंय तुम्ही जितक्या जणी आहात तितकी हेल्पिंग वर्ब वापरून बघूया. ठीक आहे. Amita is taking a notebook.
Taking a notebook.
Is Amita taking a notebook?
Taking a notebook.
हे कोण करणार? Short answer.
Yes. She.
बरोबर. Is Amita taking a notebook?
No.
हे कसं होईल?
How is Amita taking a notebook?
How is Amita taking a notebook?
Taking a notebook.
हे कसं होईल?
Amita is taking a notebook. Isn't she? Isn't she?
Isn't she? वर जायला पाहिजे, बरोबर म्हटलं.
Isn't she?
Amita is taking a notebook, isn't she?
Isn't she?
ठीक आहे. नेक्स्ट कोण ट्राय करतंय?
Takes a pen.
वा,
अमिता एक पेन घेते.
ठीक आहे. Amita takes a pen. आता इथं हेल्पिंग वर्ब नाही म्हणून आपल्याला ह्याच्याकडे बघून डजची मदत घ्यायची. त्याचा प्रश्न कसा होईल?
Does Amita take a pen?
Does Amita take a notebook? Notebook घेतलं ना?
Pen.
Pen. Does Amita take a pen?
Yes.
Yes, she does. सगळ्याला समानच राहणार आहे ते. Does Amita take a pen?
No, she doesn't.
आता हा प्रश्न कसा होईल?
How does Amita take a pen?
ते शेवटचं कसं?
Amita take a pen? Isn't she?
Doesn't she takes आहे, डझंट शी. चला दुसरं वाक्य करायचं. आता बदलायचं आहे सगळं, जरा धाडस करायचं.
Sejal took a pen.
Take घेऊ नका, टाळा टेक. आपण टेकवर व्यायाम भरपूर केला. बरं चला तुमच्यासाठी करूया आता परत. कोण टेकचं?
Rahul is taking a run.
अहो टेक सोडा की, रीडिंग करा की, रनिंग करा की, काय तर दुसरं करा की.
Running. Rahul is running.
हा, राहुल is running. छान वाक्य केलंय. याच्यात वस्तू येतच नाही, पळायला काय वस्तू लागत नाही. Rahul is running. आता is fix ठेवलं तुम्ही, आपण वॉज करूया. Rahul was running.
Rahul was running म्हणजे राहुल पळत.
आता त्याचा होणं कसा होईल बघूया. कोण ट्राय करतंय?
Me.
हा, करा.
Is Rahul running?
Was घेतलंय आपण आता. हा.
Was.
Was Rahul running? आता आन्सर कसे होतात बघा. मी प्रश्न विचारतोय, was Rahul running?
Yes. He was.
He was. Helping verb कडे खूप लक्ष पाहिजे. Yes, he was. Was Rahul running?
No. He wasn't.
He wasn't. Wasn't. Want आहे ते विल नॉटच आहे. वॉजचं वॉजंट होतंय. ठीक आहे, वॉजचं वॉजंट होतंय. वजंट पण म्हणतात, दोन्ही बरोबर आहे. पुढं, How was Rahul running?
Running. Rahul
Rahul was running.
Wasn't he?
Wasn't he? ही येणार आहे ना, वजंट ही. चला, कोण पुढं? त्याला असं नाही की अल्टरनेट व्हायला पाहिजे, असं काय नाही. तुम्ही मनाने एखादं साधं साधं असंच मोकळं वाक्य करा.